हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया पालक कोथिंबीर पराठे. कढई तापत ठेवूया. साधारण अर्धा चमचा तेल टाकून घेत आहे. तर त्यामध्ये ठेचून घेतलेले जिरे आणि लसूण आपण टाकून घेत आहोत. स्वच्छ धुवून चिरून घेतलेला पालक त्यामध्ये टाकत आहोत. आपल्याला जास्त पालक शिजवायचा नाहीये, नुसता फ्राय करून घ्यायचा आहे. पालक असा हलवून घ्यायचा व्यवस्थित आणि त्यामध्येच आपण ही कोथिंबीर पण टाकून घेत आहोत. भरपूर सारा पालक आणि भरपूर कोथिंबीर वापरून आज आपण पालकाचे आणि कोथिंबीरीचे पराठे बनवत आहोत. थोडंसं मीठ टाकून घेत आहोत, म्हणजे पालक आणि कोथिंबीर चांगली फ्राय होईल. फक्त 1 मिनिट हा पालक असा छान परतून घेतलाय. आता गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालाय तर तो परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने प्रथम हा पालक काढून घ्यायचा. 1 वाटी गव्हाचं पीठ टाकत आहे. जर आपल्याला जर मावत असेल तर अजून थोडंसं आपण नंतर टाकू शकतो. 1 चमचा दही, 3 हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण बारीक करून घेतलेला आहे. पाणी न टाकताच याचं वाटण करून घेतलेलं आहे आपण. तीळ, ओवा, चवीनुसार मीठ, हिंग, धने पावडर 1 चमचा, थोडीशी जिरे पावडर घ्यायची, थोडीशी हळद घ्यायची. अशा प्रकारचं हे आपण साहित्य टाकून घेतलेलं आहे. आता पूर्ण एकत्र करून घेऊया अगोदर व्यवस्थित आणि लागेल तसंच पाणी टाकायचंय, नाही लागलं तर नाही टाकायचंय. त्यामध्ये हे 2 चमचे मी डाळीचं पीठ पण टाकून घेत आहे आणि आता आपण हे असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने थोडं थोडं हे पाणी टाकून आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आता आपण प्रथम पॅन तापत ठेवूया. त्यानंतर पोळपाटाला थोडंसं तेल लावून पीठ छान मळून घ्यायचं व्यवस्थित. पराठा लाटून घेऊया. अशा पद्धतीने छान अशी हे करून घ्यायची. त्यानंतर त्याला थोडंसं तेल लावायचं.
आणि आता व्यवस्थित लाटून घ्यायचं आपल्याला. आता आपण हा पालकाचा पराठा लाटून घेऊया. लहान मुलं असा पालक खात नाही, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवून दिल्यानंतर मुले आवडीने पराठे खातात. गॅस थोडा कमी करूया. असा पराठा आपला लाटून झालाय. थोडंसं तेल सोडूया तव्यावर, पॅनवर, आणि अशा जाडीचा आपण हा पराठा लाटलाय तो टाकून घेऊया. तोपर्यंत दुसरा पराठा पण लाटून घेऊया. जास्त तेल लावण्याची पण गरज नसते. आणि असं नाही केलं आणि साधा गोल गोळा करून पण आपण पराठा लाटू शकतो. उलटून देऊया. बघितले ना किती साऱ्या त्याच्यामध्ये पालक आहे. अशा पद्धतीने असं मस्त खरपूस भाजून आपण हे पराठे असे काढून घेऊया. प्रकारे आपले हे पालकाचे पराठे खाण्यासाठी तयार. पालक कोथिंबीरीचा वापर करून बनवा पराठे. अशा प्रकारचे पराठे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.